Chinchwad शहरामध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे आता संपूर्ण पिंपरी गावाला देखील फटका पडलेला आहे. आपण पाहू शकतो काल रात्रीपासूनच जे आहे पवना नदीच्या पाणीच्या अ, पातळीमध्ये मोठी वाढ झालेली होती आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर हा सगळा आता आपण जिथं उभा आहोत तो सगळा अ, पिंपरी गाव येथील रिव्हर रोडचा परिसर आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर अ, हा अ, जय झुलेलाल घाट आहे आणि ह्या ठिकाणीच लागून जे आहे मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे, अ, लोकवस्ती आहे. या संपूर्ण लोकवस्तीमध्ये जे आहे पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणचे जे अ, नागरिक आहेत, ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसले, ज्यांच्या झोपड्यांमध्ये पाणी घुसले, त्यांचं स्थलांतरित जे आहे इथे जवळच असलेल्या कमला नेहरू विद्यालयामध्ये करण्यात आले. आपण पाहू शकतो की अ, पाण्याला मोठ्या प्रमाणात वेग आहे अ, आणि जर आपण पाहिलं तर अ, पवना धरणातून जे आहे पंधराशे क्युसेकनी सध्या अ, पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हा सगळा घाटाचा जो परिसर आहे ह्याच्या आजूबाजूला जी घरे आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे मार्शल असतील, अ, पोलीस कर्मचारी असतील, ते या ठिकाणी तैनात आहेत. नागरिकांना अ, सतर्क राहण्याचा इशारा त्यांनी देण्या अ, त्यांच्याकडून देण्यात येतोय. वाहतूक जी आहे ती संपूर्णपणे या रस्त्याची बंद करण्यात आली आहे. पुण्याप्रमाणेच अ, जसं पुण्यामध्ये अ, भिडे पूल परिसरातला जो नदीपात्र आहे तसंच Pimpri Chinchwad शहरातील हा एक नदीपात्र म्हणून या अ, जागेची ओळख आहे आणि हा, ही जागा जी आहे ती आता Pimpri Chinchwad महानगरपालिकेकडून अ, त्याचबरोबर पोलीस प्रशासक प्रशासनाकडून वाहतुकीसाठी बंद करण्यात आली आहे. हा जर आपण संपूर्ण परिसर पाहिला तर या ठिकाणाहून जवळजवळ अ, वि- अ, तीस ते चाळीस मीटर लांब नदी आहे, पण त्याचं पाण्याचं पात्र जे आहे ते या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण जी झोपडपट्टी या ठिकाणची जी चाळ आहे त्या ठिकाणी हे पाणी गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.